इथे माझा नट्टाफट्टा का सुरू आहे हा प्रश्न तर तुम्हाला पडलाच असेल. नमस्कार मंडळी, मी दीपाली स्वागत करते तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी रेडी होऊन कुठे चालले हा प्रश्न तर तुम्हाला नक्की पडलाच असेल. मला आलेला मैत्रिणीचा कॉल आणि माझी उडालेली धांदल. मी माझं मस्त निवांत दमाने कामं आवरत होतं. मैत्रिणीने कॉल केला, म्हणलं लवकर रेडी हो आणि माझ्याकडे ये. तर मैत्रिणीने कशासाठी बोलवलं आहे हे मी तिला विचारलं. ती म्हणे सरप्राईज आहे, तू ये. तर मग काय, कियान झोपलेला होता, म्हणलं तोपर्यंत पटापट आवरून घेतले, घरातली कामं आवरली आणि मग लागले मी रेडी व्हायला. सिम्पल अशी रेडी झालेले, मी काही जास्त यूज करत नाही. तर लिपस्टिक लावली, इथे टिकली लावली आणि केस विचरायला घेतलेले. तर कियानमुळे तर काय माझ्या केसांची अवस्थाच बेकार झालेली, कारण लक्ष देणं प्रॉपर होत नाही आहे. तरी पण मी माझ्या रेग्युलर रुटीनवर लवकरच येईल आणि तुमच्यासोबतही शेअर करेल. कियान म्हणलं इथे झोपलेला आहे, त्यालाही तयार करू, पण महाक्षेत्र आमचे उठून बसलेले, मग त्याचं तसंच त्याला रेडी केलं आणि गेले मैत्रिणीकडे.
रुचिताकडे गेले. कांचन आणि रुचिता दोघी मिळून मस्त पाणीपुरीच्या तयारीला लागल्या होत्या. मला म्हणल्या, अगं आज पाणीपुरीची पार्टी करूया, मला सुट्टी आहे. तर मग काय, लागल्या होत्या तयारीला. मी पण बसले मदत करायला. काही नाही, रुचिताने सगळी तयारी अगोदरच करून ठेवलेली होती, फक्त बटाटे सोलायचे होते, तेवढं काम मी करू लागले तिला, म्हणजे त्या दोघी पण करतच होत्या. आणि मस्त असं तिने पाणीपुरीचं पाणी सगळं बनवून ठेवलेलं, तिखट पाणी, गोड पाणी आणि पुऱ्या फक्त विकत आणलेल्या बाहेरून, बाकी सगळं मस्त तिने घरीच बनवलेलं. आणि ते मी पाणीपुरी तयार करून घेते, माझे माझे म्हणजे पाणी टाकून घेते. तर मंडळी, पाणीपुरी खाण्यासाठी कुणाकुणाला आवडते कमेंट करून नक्कीच सांगा. मला तरी वाटतं सगळ्यांनाच पाणीपुरी खायला आवडत असेल. असाच व्यक्ती असेल ज्या पृथ्वीवरती ज्याला पाणीपुरी आवडत नाही, म्हणजे युनिक असेल तो, कारण सगळ्यांना मोस्टली पाणीपुरी ही आवडतेच, खूप टेस्टी लागते आणि खूप छान झाली होती बरं का पाणीपुरी. तुम्ही या पाणीपुरी खाण्यासाठी. तर पाणीपुरी खाऊन झाली आणि त्यानंतर मॅडम म्हणाल्या चला आता वडापाव करूया. वडापावची तयारी पण तिने ऑलरेडी करूनच ठेवलेली होती. रुचिताने वडापावसाठी बॅटर वगैरे ऑलरेडी करून ठेवलेलं होतं, फक्त भाजीला फोडणी द्यायची होती, म्हणजे बटाट्याची चटणी बनवून घ्यायची होती. तर ती आहे विदर्भ स्टाईल, म्हणजे विदर्भ स्टाईल वडापाव ती बनवणार होती. मग काय तिने बटाट्याला मस्त फोडणी वगैरे देऊन घेतली आणि इकडे कांचन तिला हेल्प करत होती कोथिंबीर ते कापून देण्यामध्ये. आणि मी काय कियान आणि नितीशवरती लक्ष ठेवत होते, त्यांच्यावरती लक्ष ठेवणं पण गरजेचं आहे ना. पण ते दोघं एकमेकांमध्ये मस्त गुंगलेले होते, छान गट्टी जमली होती दोघांची, मस्त खेळत होते. एकमेकांच्या वयाचे असले ना मुलांना गरज पडत नाही की मस्त खेळतात, पण भांडणं पण करतात बरं का. आणि कियान असं घरी काही खात नाही, पण बाहेर गेलं ना म्हणजे नितीशसोबत बघून बघून तो पण खायला लागलेला होता. मग काय वडापाव तयार करायला घेतलेले, इकडे मस्त असं वातावरण झालेलं आणि गरम गरम वडापाव, आहा मज्जाच वेगळी. रुचिताने मस्त असं बॅटरमध्ये बटाटे डीप करून घेतले आणि टाकले तळायला. आणि इकडे कियान आणि नितीशची मस्त मज्जा चालू होती. दोघांनी पण छत्र्या घेतल्या <laughs> आणि खेळायला लागले. म्हणलं मारायला नको एकमेकांना. कियान फेकतोय छत्री आणि नितीश पण आगाव तसा.
आणि इकडे आमचे गरमागरम वडापाव तळून तयार झालेले. वातावरण एकदम छान होतं आणि त्याच्यामध्ये हे असे गरमागरम वडापाव, वाह, बातच काही वेगळी आणि खूप टेस्टी झाले होते. आणखी पण माझ्या तोंडाला पाणी सुटतंय. मग काय, बसलो आम्ही सगळे आणि घेतला वडापावचा आनंद आणि त्यामध्ये आमच्या रंगलेल्या गप्पा. तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.